पहिल्यांदा काय सांगायचं आहे? रणांगणात आज यांना धारेवर धरी, तुम्हाला तिखट तिखट शब्दाने मारी, डबल बारीत तुम्हाला पुरून उरी, डबल बारीत तुम्हाला मी पुरून उरी. आणि सांगते किशोर बुवा, आज या दुसऱ्या बारीत तुमची काशी हो करी. आणि आता पहिल्यापासून सुरुवात करूया. आता बुवांनी पहिल्यांदाच हा जेव्हा सुरुवात केली तेव्हाच बुवांचं भाषण कुठल्या स्वरात लागलं होतं. हा बुवा नमन पण करतात. तर बुवा मला तुम्हाला एवढं सांगायचंय की आपण इथे नमन नाही करत आहोत, आपण इथे शक्ती तुरा करतोय. हा दादा जरा नमनचा ठोका वाजवता तसा वाजव बघा. बुवा पहिले स्टार्टिंग कसे करतायत, बुवांचा स्वर लागलेला कसा बघा. बसलेला माझ्या तमाम रसिकजनांनो सादर करीत आहोत आम्ही नमन. हा बस झालं, बस झालं. आता एवढं बुवांसारखं मला जमणार नाही, पण तरी सुद्धा बुवांना फक्त सांगायचं होतं की बुवा आपण इथे शक्ती तुरा करीत आहोत, आपण इथं नमन करीत नाही आहोत. हा एवढं सांगायचं होतं. त्यानंतर आणि बुवांना मला सांगायचंय की बुवा तुम्ही बाऱ्या करताय कशाला? हा बुवांनी जो पास येऊन दाखवला तो पास 2024 ते 25 चा पास येऊन दाखवला. 2024 ते 25 नाही, 2025 ते 26 चा पास नवीन आपल्याला भेटतो ना, तो येऊन दाखवायचा होता. हा ह्यांच्याकडे काय 200 रुपये पण नाहीत नवीन पास घेण्यासाठी. खरं तर यांना इथं बारी करून द्यायलाच नको पाहिजे होती. हा पास जुना दाखवता येतो, पण असू द्या. आता बुवांना काय, आणि बुवांचा रुबाब केवढा असतो, मी पैसे एवढं घेतो तेवढं घेतो, बोलतात ना कशात काय नाही आणि फाटक्यात पाहिजे तशी बुवांची आता गत झालेली आहे. हा नुसते रुबाब करायचे एवढे मोठे की आम्ही असे नाही आम्ही तसे, भरपूर काय बोलून गेले बुवा. हे 2 पेज आहेत ना ते तुमच्यासाठीच भरले. हा त्यानंतर बुवा काय म्हणतात, बारी खदलवणार आणि बाईचं नाव पण बदलवणार. बोलून गेले ना, गेले की नाही एवढं तरी सांगा, गेले? आता बघा बुवा तुम्ही मला बदलवणार ना, तर तुम्हाला आता मी कशी बदलवते आणि कसं तुमच्या नावासकट सगळ्या तुमची सालपाटा जेवढी आहेत ना तेवढी काढते, एवढ्याकडे लक्ष ठेवा फक्त.
काय समजली?
आणि त्यानंतर बुवा नंतर काय बोलतात, दुसरी बारी जरा घासून झाली पाहिजे बोलले. आता दुसरी बारी घासून करणार यात काय वाद नाही, दुसरी बारी घासून करणार यात काय वाद नाही, पण हा किशोर बुवा आहे ना तो पहिला वाद आहे. हा तर बुवांसाठी एक शेर काढलाय, तो फक्त पहिला बोलून दाखवते आणि नंतर बुवांच्या गवळणीची काढ देते.
बुवानी आनंद शिंदेची स्टाईल मारली, मारली की नाही? मारली की नाही? मारली ना? म्हणून बघा बुवांना काय सांगायचंय. या किशोर सनचा स्वॅग फुल टाईट, नीट लक्ष असू द्या. या किशोर सनचा स्वॅग फुल टाईट, पण त्याच्या बोलण्यात नाही पॉइंट राईट. हा बुवा, तुम्ही जशी शेरबाजी करता ना तशी मला पण येते. बघा काय सांगायचंय. किशोर सनचा स्वॅग फुल टाईट, पण त्याच्या बोलण्यात नाही पॉइंट राईट. नेहमीच करतो फक्त हा शो, नेहमीच करतो हा फक्त शो, पण खरं टॅलेंट, पण खरं टॅलेंट किशोर बुवा तुझा अजून आहे लो. आणि म्हणून काय म्हणायचंय, आज या सामन्याची खरी मजा तुमच्या आणि माझ्या बारीत आहे, कारण मी शक्ती आणि तुम्ही तुरा आहे. आपली बारी बघून सर्व रसिकजन मजाही घेणार आहे. आणि ही शक्तीवाली वैदेही शेलार वन साइड बाजी मारणार आहे. आणि नंतर अजून एक, आधी बुवांची गवळण घेते आणि नंतर मग बुवांना सांगते. बुवांची गवळण काय होती, चाल काय होती? रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. बुवा स्वर कसे लागले पाहिजेत ना ते माझ्याकडून जरा शिकून घ्या. हा, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. आता बुवांची गवळण काय होती? रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते, रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते, जवळ घेते न दूध दाबून देते. आता बुवानी गवळण घेतली, पण बुवा ही गवळण खरं तर मी घेतली असती किंवा शक्तीवाली साईड गवळण आहे ही. ही माणसं येऊन आम्हाला सांगतायत. हा असू द्या, तुम्ही गवळण घेतली तर घ्या. आता त्याला उत्तर कसं करते बघा. रडू नको कान्हा, अरे मी लोणी काढीते, रडू नको कान्हा, अरे नंदकिशोरा रडू नको कान्हा, अरे मी लोणी काढीते. आणि म्हणून काय म्हणायचंय, या कानाच्या खाली, या कानाच्या खाली दोन ठोके मी देते, या कानाच्या खाली दोन ठोके मी देते, या कानाच्या खाली दोन ठोके मी देते, या कानाच्या खाली दोन ठोके मी देते.
रडू नको कान्हा, अरे मी लोणी काढते. रडू नको कान्हा, अरे मी लोणी काढते. कानाच्या खाली दोन ठोके मी देते, या कानाच्या खाली दोन ठोके मी देते, कानाच्या खाली दोन ठोके मी देते, कानाच्या खाली दोन ठोके मी देते. बघा काय म्हणायचंय, रडू नको कान्हा, अरे मी लोणी काढते. बुवा गवळण कशी पटवून द्यायची? ती यशोदा माई सांगते त्या कान्हाला, अरे मी लोणी काढते, तू रडू नको, रडू नको कान्हा, अरे मी लोणी काढते, या कानाच्या खाली दोन ठोके मी देते. म्हणजे कुठे? कानाच्या खाली. व कानाखाली, आपण कानाखाली देतो माहितीये ना, तर ती यशोदा माई सांगते तू शांत बस, नाहीतर कानाच्या खाली दोन अशी वाजवेल. एवढाच विषय आहे का? म्हणून काय म्हणाले, या कानाच्या खाली दोन ठोके मी देते.
सुपला शॉट.
आता बुवांची वारी. बघा बुवा नंतर काय बोलतात, मी त्यांना बोलले ना की मी गवळण घेते, बुवा गर्दीत कुठे असाल तर बाहेर या आणि माझी गवळण नीट लक्ष देऊन ऐका. आता मी काय म्हणाले, बाहेर या, गवळण नीट लक्ष देऊन ऐका. हे काय बोलून गेले, बाहेर कशाला येऊ, तुझ्या उडायला येऊ, असे बोलून गेले की नाही? हो, हे तुम्ही जे शब्द वापरताय ना ते पहिले बंद करा, नाहीतर तुम्हाला जे कार्यक्रम आता येत आहेत ना ते कायमचे बंद होतील. हा, एवढं सांगायचं होतं. त्यानंतर आणि बुवा काय बोलतात, मला बोलले ना ते की मग तुझ्यावर मी येतो उडाय. मग बुवा तुम्ही जर माझ्यावर येताय उडायला जर तुम्ही माझ्यावर येताय उडाय तर या सगळ्या पब्लिकला सांगते तुमच्यावर चढाय, बरोबर आहे की नाही? त्यानंतर आणि नंतर बुवा काय म्हणतात, बाई अजून आताच्या पोरी वन पीस घालतात, काष्टी घालतात. हा, आज माझा लुक त्यांनी बघितला तर त्याच्यावर ना बोलले, बाईने आज काष्टी घातले मग काय तुमचा सदरा घालू? हा? आणि नंतर बोलतात अजून मला काय बोलतात, आज हिची काष्टी सोडतो बघा, माझी काष्टी सोडायला इथं या, नाही तुमच्या सदऱ्याच्या नाही तुमच्या लेंग्याच्या नाड्या सोडल्या तर नाव नाही सांगणार वैदेही शेलार. हा किशोर बुवा. त्यानंतर अजून परत बुवा मध्येच बुवानी शिवी दिली, काय मी काय चुती आहे काय? आता मी बोलू, हा बुवा ना खरोखर त्या शब्द जो वापरला ना त्याच लायकीचा आहे. हा बुवा अजिबात कुठल्या लायकीचा नाहीये. हा, हा त्याची लायकी काढतेय का, हे उडायला पाहिजे, मी चुत्या असे शब्द वापरतो म्हणून. असू द्या, सोडा तो विषय असेल. त्यानंतर बघा कोणा काय सांगायचंय, शेतात काम करणारा कधी थकत नाही, आम्हाला बोलण्याची कोणाला ताकद नाही, कारण आम्ही सुद्धा कुणासमोर वाकत नाही. आणि मी सांगते शाहीर वैदेही कुणा पुढे कधी झुकत नाही. आणि म्हणून काय म्हणायचंय, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान. शास्त्रात कसा विषय देते बघा, किती हलवतो दमान, अंग भिजल ह्याच घामान, किती हलवतो दमान. आता काय ते नंतर पटवून देणार हाय. हा, किती हलवतो दमान, अंग भिजल ह्याच घामान, तरी हलवून काय उठत नाही. हो किशोर बुवा, तरी हलवून काय उठत नाही, तो हातात धरून सामान, हलवून काय उठत नाही, तो हातात धरून सामान. हे किती हलवतो दमान, अंग भिजल याच घामान, किती हलवतो दमान, अंग भिजल याच घामान, तरी हलवून काय उठत नाही, तो हातात धरून सामान, हलवून काय उठत नाही, तो हातात धरून सामान.
तरी हलवून काय उठत नाही हो काय, तर तो कुंभकर्ण, त्या कुंभकर्णाला 6 महिन्याची झोप आणि 6 महिन्याची जाग असते. तर जेव्हा तो कुंभकर्ण, जेव्हा त्या रावणाला कुंभकर्णाची गरज असते त्या रामाचं हरण करण्यासाठी, तेव्हा तो रावण त्याच्या सेवकांना त्याला उठवायला पाठवतो, पण तो कुंभकर्ण काय उठत नाही, नाहीतर बुवांना काहीतरी वेगळंच वाटेल, हा नाहीतर येतील लगेच इथे बाहेर. त्यानंतर अंकुश गुरव लांजा प्रकाश कुमडेकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच म्हणणं आभारी आहे. महाराष्ट्र किंग मथुर याच्यावरून एक गाणं झालं पाहिजे, तर थोडक्यात घेते, नीट लक्ष असू द्या. जाईल तिथल्या अड्ड्यावर आहे मथुरचीच हवा. बघा हेमंत दादा, तुमचं नीट लक्ष असू द्या. जाईल तिथल्या अड्ड्यावर आहे मथुरचीच हवा, राहुल पाटील करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. राहुल भाई करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. जाईल तिथल्या अड्ड्यावर आहे मथुरचीच हवा, जाईल तिथल्या अड्ड्यावर आहे मथुरचीच हवा. राहुल भाई करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. राहुल पाटील करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. राहुल भाई करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
ए? हसतंय वाडीमध्ये, कुजबुज चालले झाडीमध्ये, कुजबुज चालले झाडीमध्ये, हे बियाल ने बियाल साडीमध्ये, हे बियाल ने बियाल साडीमध्ये, कुजबुज चालले झाडीमध्ये, कुजबुज चालले झाडीमध्ये. बघा आता किशोर बुवांना काय म्हणायचं आहे. बाई मी केळवाली मी सांगा तुम्हाला शोभल का. आता बुवानी दाढी केस वाढवलेले आहेत बरोबर. बघा बुवांना काय म्हणायचं आहे. किशोरने वाढवली केसन दाढी, किशोरने वाढवली केसन दाढी, सांगाया लागली गावनवाडी. आता सगळ्यांनी बघितलेलं आहे. सांगाया लागली गावनवाडी, लय हलकट दमडीचा, लय हलकट दमडीचा, या बुवान काढला हाय धंदा चिकन कोंबडीचा, या बुवान काढला हाय धंदा चिकन कोंबडीचा. किशोरने वाढवली केसन दाढी, सांगाया लागली गावनवाडी, किशोरने वाढवली केसन दाढी, सांगाया लागली गावनवाडी, लय हलकट दमडीचा, या बुवान काढला हाय धंदा चिकन कोंबडीचा, या बुवान काढला हाय धंदा चिकन कोंबडीचा.
तुरेवाले शाहीर सचिन दिवाळे यांच्याकडून कुठचे माहितीये का? मांडवे गाव या गावातले आहेत. म्हणून बुवांना काय म्हणायचं आहे? त्या गावात बुवा कोण आहे? सरपंच, उपसरपंच आहेत किशोर बुवा, किशोर सनस हे उपसरपंच आहेत. म्हणून बुवांना काय म्हणायचंय बघा, बुवांसाठी चांगलंच आहे गाणं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. बघा बुवांना काय म्हणायचं आहे? मांडवे गावचा उपसरपंच गाजवतो म्हणतो मी मोठा मंच, नाही याची गायकी बघा याची गायकी, नाही याची लायकी बघा याची गायकी, नुसता झालाच नावाला, नुसता झालाच नावाला, साथ देऊन भावाला, साथ देऊन भावाला, यान लुटला न गावाला, साथ देऊन भावाला, यान लुटला न गावाला,
साथ देऊन भावाला यान लुटला न गावाला, साथ देऊन भावाला यान लुटला न गावाला.
मांडवे गावचा उपसरपंच गाजवतो म्हणतो मी मोठा मंच, नाही याची लायकी बघा याची गायकी, नुसता झालाय नावाला, नुसता झालाय नावाला, साथ देऊन भावाला, यान लुटला न गावाला, साथ देऊन भावाला, यान लुटला न गावाला,
साथ देऊन भावाला यान लुटला न गावाला, साथ देऊन भावाला यान लुटला न गावाला, साथ देऊन भावाला यान लुटला न गावाला.
त्यानंतर दुसऱ्या बारीचं पद घेते, नीट लक्षात असू द्या. होऊ दे तुझं नि माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग, रोज घालून वाद बघा होता तो वाद. शांडिल्याचा विषय आहे, कसा घेते नीट लक्षात असू द्या. पण कपटी मनात कसा झाला बरबाद, होता तो पांगळा नाही तो चांगला, होता तो पांगला नाही तो चांगला, फिरून बघायचा मागे फिरून बघायचा. करी विचार तो वेशाच्या नामाचा, करी विचार तो वेशाच्या नामाचा, नाही राहिला ओझवायच्या कामाचा. करी विचार तो वेशाच्या नामाचा, नाही राहिला ओझ व्हायच्या कामाचा. म्हणजे काय, तर तो शांडिल्याचा नवरा, त्या नवऱ्याला हातापायाची बोटं नसतात आणि तरी सुद्धा तो एवढा मनातून कपटी असतो की तो बायकोला सांगतो की मला एक रात्र वेशीसोबत घालवायची आहे. म्हणून काय म्हणाले, रोज घालून वाद बघा होता तो वाद, पण कपटी मनात कसा झाला बरबाद. होता तो पांगला नाही तो चांगला, होता तो पांगला नाही तो चांगला, फिरून बघायचा मागे फिरून बघायचा. करी विचार तो वेशाच्या नामाचा, करी विचार तो वेशाच्या नामाचा, नाही राहिला ओझवायच्या कामाचा. करी विचार तो वेशाच्या नामाचा, नाही राहिला ओझवायच्या कामाचा. अशी कथा ही शांडिल्याची, बायको होती त्या रोग्याची, असं नशिबी माझ्या पडला, बोट नव्हती हातापायाची,
बोट नव्हती हातापायाची, बोट नव्हती हातापायाची.
नाही हिंमत कशाची ती पैसा कमवायची, नाही हिंमत कशाची ती पैसा कमवायची. असा नवरा झालाय बावरा, असा नवरा झालाय बावरा, काही नाही समजायचा, काही नाही समजायचा. तरी विचार तो वेशाच्या नामाचा, नाही राहिला ओझवायच्या कामाचा. तरी विचार तो वेशाच्या नामाचा, नाही राहिला ओझवायच्या कामाचा.
नाही राहिला ओझवायच्या कामाचा, करी विचार तो वेशाच्या नामाचा, नाही राहिला ओझवायच्या कामाचा.
रोज घालून बाद बघा होता तो बाद, पण कपटी मनात कसा झाला बरबाद. होता तो चांगला नाही तो चांगला, होता तो चांगला नाही तो चांगला, फिरून बघायचा मागे फिरून बघायचा. तरी विचार तो वेशाच्या नामाचा, एक छोटासा मजेशीर एक विषय घेते आणि माझी दुसरी बारी संपवते. बघा काय म्हणायचंय. केरळ राज्यामध्ये प्रसिद्ध झाले तिला इटली असे म्हणतात. चहा साठवण्याच्या भांड्याला किटली असे म्हणतात. ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजीला ब्रेटली असे म्हणतात. ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजीला ब्रेटली असे म्हणतात. आणि गुजरातीमध्ये आवडीने, आणि गुजरातीमध्ये आवडीने किशोर बुवा शेंडीला चुटली असे म्हणतात. आणि म्हणून काय सांगायचंय, पिऊन साऱ्या जगाला दाखवी दारूची ती बाटली. आता त्या गुजरातीमध्ये नवरा बायकोचं भांडण झालेलं आहे आणि त्यांचं भांडण झालेलं आहे कशावरून, तर हा नवरा रोज दारू पिऊन येतो म्हणून. म्हणून काय म्हणायचंय, पिऊन साऱ्या जगाला दाखवी दारूची ती बाटली, असा हा माझा दारुड्या नवरा लाज नाही त्याला वाटली. आता तो नवरा रोज दारू पिऊन येतोय आणि त्या बायकोला आलेला आहे राग, आणि म्हणून त्याच रागाने धरून कापली, अहो त्याचीच मधली चोटली. पिऊन साऱ्या जगाला दाखवी दारूची ती बाटली, असा हा माझा दारुड्या नवरा लाज नाही त्याला वाटली. त्याच रागाने धरून कापली त्याचीच मधली चोटली, त्याच रागाने धरून कापली त्याचीच मधली चोटली. त्या पदासाठी वन्स मोर आलेला आहे सार्थक मालकट यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. रोज घालून बाद बघा होता तो बाद, पण गपली मनात कसा झाला बरबाद. होता तो चांगला नाही तो चांगला, होता तो चांगला नाही तो चांगला, फिरून बघायचा मागे फिरून बघायचा.
करी विचार तो वेशाच्या नामाचा, करी विचार तो वेशाच्या नामाचा, नाही राहिला धावायच्या कामाचा. करी विचार तो वेशाच्या नामाचा, नाही राहिला धावायच्या कामाचा.
करी विचार वेशाच्या नावाचा, नाही राहिला जवाच्या गावात. करी विचार वेशाच्या नावाचा, नाही राहिला जवाच्या गावात. करी विचार वेशाच्या नावाचा.